अपहरण करून म्हणजे नेमकं तिला घरून उचलून जे आहे अपहरण करून त्याला एका अज्ञात स्थानावर नेऊन तिच्यासोबत जे आहे अत्याचार केलेला आहे. म्हणजे कुठे ना कुठे एक म्हणजे विकृत मानसिकतेचा हा आरोपी आहे. आणि आज या घटनेची जशी माहिती मिळाली, संपूर्ण या पारडी परिसराचे जे कोणी म्हणजे सजग नागरिक आहेत त्यांनी या ठाण्याचा घेराव करून त्या आरोपीला कडक म्हणजे शिक्षा झाली पाहिजे. त्या आरोपीच्या विरोधामध्ये आम्ही पोक्सो म्हणजे दाखल केलेला आहे आणि अजून त्याच्या सहकलमसुद्धा यामध्ये समाविष्ट करून या केसला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये जे आहे लवकरात लवकर घेऊन या आरोपीला म्हणजे गजाआड करण्याच्या आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा कशी होईल याबद्दल आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. आणि याला पारडी पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहे यांनीसुद्धा म्हणजे गंभीरतेने घेऊन या त्या आरोपीला आतमध्ये केलेलं आहे आणि या घटनेची गंभीर दखल घेऊन पुढे म्हणजे हा केस चालवण्याची आम्हाला अशी ग्वाहीसुद्धा दिलेली आहे. आणि आमची तुमच्या माध्यमाने ही विनंती आहे की हे समाजामध्ये जी ही घटना होत आहे कुठे ना कुठे विकृत मानसिकतेची म्हणजे ही निशाणी आहे आणि ह्या घटना थांबायला पाहिजे. त्यासाठी आपला कायदा आणि आपला समाज जो आहे याकडे गंभीरतेने दखल देण्याची गरज आहे असं मला वाटतं आहे.